नमस्कार, आपण पाहत आहात solapur news twenty. आपण सध्या उभा आहोत सोलापूर विजापूर रस्त्यावरील सीना नदी काठावर असलेला हे पूल. आपण पाहतात हा संपूर्णपणे वाहतुकीसाठी दूर येते. तर सीना नदीला आलेल्या महापुरानंतर हा सोलापूर विजापूर बायपास विजापूर रोड संपूर्णपणे वाहतुकीसाठी बंद केलेला आहे आणि या इथे असलेला सर्व व्यवसाय सर्व व्यवसाय बंद करून यांच्या संपूर्णपणे हॉटेलमध्ये पाणी गेलेलं आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. येथे आहे एक काकाश्री हॉटेल. तर काकाश्री हॉटेलमधील संपूर्णपणे आतमध्ये पाणी गेलेलं आपण पाहत आहोत. हा सोलापूर विजापूर हायवे आहे. येथील संपूर्ण वाहतूक बंद झालेली आहे. आपण सीना नदीच्या महापुराने येथे असलेली शेती संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. हा सोलापूर विजापूर महामार्ग संपूर्णपणे वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. संपूर्ण महामार्गावर पाणी साचलेलं साचलेलं आहे. <clears throat> आपण पाहत आहोत हा हत्तूर येथील हत्तूर गाव पूर्णपणे पाणीमय झालेला आहे, जलमय झालेला आहे. इथे असलेले सर्व व्यवसाय ठप्प झालेले आहेत, पूर्ण वाहतूक ठप्प आहे आणि यासाठी इथे पोलीस संरक्षणही दिलेलं आहे. कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये म्हणून पोलीस संरक्षणसाठी थांबलेले आहेत.
देखो इधर लोग पूजा करके गए, पूजा करके गए.
उतर रहा है क्या चढ़ रहा है? हम्म, उतर रहा है, बहुत तेजी उतर रहा है, उतर रहा है, देखो। बहुत तेजी से उतर रहा है।
भीमा आहे ना, सीना कुठं?